सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे 8 मार्च, म्हणजेच जागतिक महिला दिन. तर सर्वप्रथम जगभरातल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या सबस्क्रायबर भावकीतल्या सर्व महिला परिवाराला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच समीक्षाला देखील महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सकाळीच दिल्यात मी, हॅपी विमेन्स डे. तर मंडळी चला, आज पुन्हा एकदा 2 दिवसाच्या गॅपनंतर व्हिडिओला सुरुवात करतो आहे मी. आपले माझे चुलते आले होते, सुनील आला होता, ते गेले विरारला. त्याचबरोबर ते आई पप्पा त्यांना सोडायला गेले, त्यांच्यासोबत गट्टू तनू देखील गेलेत. तर असो मंडळी, आता ब्लॉगची सुरुवात झाली आहे आणि आपण खातो इथे पोहे. तर या नाश्ता करायला. हे बघा मंडळी, इथे समीक्षाने बघा खालनं मस्त की गारेगार आणलं आहे मस्त. उन्हाळ्यात बघा एवढं ऊन गरमी वाढली आहे ना मंडळी, मस्त हे छान जरा गारवा वाटतो गोळा. तर मंडळी आता जेवण खाऊन असं बसलो आहे आणि झालं. आज मग रोजच्यासारखं सुट्टी असून सुद्धा आज कुठे गेलो नाही आपण, आरामच केला. काय करणार, आराम करणं पण गरजेचं आहे. आराम नाही केला तर झोप अशी येते ना, सकाळी एकदम सकाळी सकाळी उठूच वाटत नाही, पण एवढी झोप येते ना, काय करणार. वरचा चंद्र बघा कसा दिसतोय. मस्त ना. तर मंडळी मग कसा गेला आजचा तुमचा महिला दिवस? मग आज प्रत्येकाच्या स्टेटसला बघत होतो जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन. शुभेच्छा दिल्यात सगळ्यांनी. कुणी आपल्या घरातल्या महिलांचा फोटो टाकला आहे, कुणी आपल्या कामावरच्या स्टाफचा फोटो टाकला आहे, कुणी वर्ग शिक्षकांचा फोटो टाकला आहे. चांगलं आहे. पण एक बरं वाटतं की चला किमान आजच्या काय बोलत होतो मी तेच विसरलो. माझं म्हणणं हेच आहे, आजच नाही तर रोजच त्यांना महिलांना सन्मान द्या, महिलांनीसुद्धा पुरुषांना सन्मान द्या, दोघांनी खेळीमेळीने वागा, चांगलं वागा, छान वागा. आणि आता काय बोलत नाही, जास्त झोप येते, त्यामुळे तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.